भैया.
काकू, काकू, आम्हाला या चटणीचा सिक्रेट द्या ना हो तुमच्या.
नाही, नाही, हे सिक्रेट आमच्याकडेच ठेवतो आम्ही, कुणालाच देत नाही.
लसूण चटणीचा.
या, तुम्हाला पाहिजे तेवढे घेऊन जा, पण देत सिक्रेट नाही सांगत आम्ही.
काकू, सिक्रेट द्या ना हो थोडस काहीतरी.
नाही, ते नाही सांगत कुणाला, ते आमच्यापर्यंतच राहू द्या.
नाही का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, धुळ्यामध्ये मिळतोय मुंबईचा वडापाव. तर मित्रांनो, आपण आज त्याला टेस्ट करायला जाणार आहोत. तर मित्रांनो, आता मी इथे दत्ता मंदिर चौकात आहे. मागे तुम्ही बघू शकता NCC office आहे, NCC office आहे. NCC ऑफिसच्या बिलकुल समोरच आहे मुंबईचा वडापाव. तर चला आपण तिथे जाऊया आणि टेस्ट करूया कशी तिथली टेस्ट आणि तो सर्व एक्सपिरियन्स आज बघूया. चला मग, याली मुंबईचा वडापावची गाडी पहिली. तर आपण तिथे जाऊ आणि सर्वात पहिले मुंबईचा वडापावची टेस्ट करू कशी आहे. चला मग.
किती देते थांब.
काकू, एक वडापाव लावा ना मुंबईचा. वडापाव तयार झालेला आता बघू शकता तुम्ही, मागे चटणी मध्ये चटणी भरलेली आहे. टेस्ट करू आपण आता. गरम राहिल्यामुळे त्याची टेस्ट ना डबल होऊन जाते. आणि काकूने ज्या चटण्या वगैरे वापरलेल्या आहेत, जसं की तुम्ही हिरवी चटणी आणि रेड चटणी, त्याच्यामुळे अजून भारी टेस्ट येतो त्याचा आणि मुंबईचा वडापावचा फील येतोय खूप. हे भाऊ पण आहे आपले, हे पण ब्लॉग बनवायचे पहिले. भैया, क्या नाम से चैनल था अपना?
मिस्टर मुआज.
मिस्टर मुआज, क्या करते थे वो उस पे?
व्लॉग बनाते थे, गेमिंग के व्लॉग बनाते थे, गेमिंग करते थे.
भाऊ पण आपले वडापाव खायला आले ते.
MumbaiVadaPav, MumbaiVadaPav.
सेम पाव वडा, सेम पाव वडा म्हणताय भाऊ. काकू, याची प्राइस किती आहे? 17 रुपये प्राइस आहे मित्रांनो. आणि 17 रुपयाच्या मानाने म्हणजे एकदम चांगली टेस्ट आहे. काकू, काय नाव आपलं?
दीपाली मनोज बापना.
हो, काकू, आणि तुम्हाला अशी शॉप चालू करायची आयडिया कसं काय आली?
आम्ही पहिले 25 वर्ष मुंबईलाच होतो, तिथेही हा व्यवसाय केलाय, त्याच्यामुळे वडापाव हे शॉप चालू करणं हे काही नवीन नव्हतं आम्हाला.
हो का? तुम्ही काकू 25 वर्ष मुंबईला होते, मग इकडे धुळ्याला कसं काय आले तुम्ही?
हो, धुळ्याला आमचं मूळ गाव इकडे खलाने, प्रॉपर गाव, त्याच्यामुळे इकडे गावाकडे येऊन गेलो.
खलाने, Dhule खलाने, धुळ्याजवळचं.
हो, खलाने.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे असं काही वेगळं वाटलं नाही धुळ्याला येऊन हाच व्यवसाय करताय तुम्ही?
हो.
काकू, तरी आपल्या शॉपला किती वर्ष झाले इथे?
शॉपला 11 वर्ष झाली, 2014ला चालू केलंय आपण.
आणि काकू, या ज्या रेसिपी वगैरे आहे या तुमच्या स्वतःच्या आहे का काही तुम्ही स्वतःच्या तुमच्या?
आमच्या स्वतःचे आहेत. हो, स्वतः. हा, हो, गरम आहेत. अजून दोन आहेत का? देते.
काकू, आपले तरी दिवसाचे वडापाव किती जातात तरी?
350-400 जातात.
350-400 वडापाव जात आहे मित्रांनो. आता वाजले तुमचे किती, 3 वाजले, 3 वाजले. 3 वाजेच्या नुसार म्हणजे बघू शकता तुम्ही, आता 15 मिनिटं पहिले आपण वडापाव टेस्ट केला होता इथला.
हे घ्या वडापाव डाल दो ना एक लाईन.
अजून वडापावची रिक्वायरमेंट आहे, कंटिन्यू कस्टमर सुरूच आहे अजून.
तुम्हाला पावडा आहे का इथे खायला?
आपला मेन म्हणजे मुंबईचा वडापाव टेस्ट करण्यासाठी काकूंकडे दुरून दुरून लोक येतात. आणि
ठीक आहे.
काकू, आपल्या इथला म्हणजे शॉपचा टायमिंग कसा असतो आणि?
टायमिंग सकाळी 9 पासून तर रात्री 9:30 9:45.
हो का, तुम्हीच थांबतात का आणि इथे अजून सोबत तुमच्या कोणी थांबता?
हो, इथे मी जास्त काउंटर सोबत मिस्टर असताना मदतीला, पार्सल बांधायला मदतीला असतात माझ्या.
हो का,
हे घ्या.
ते कुठे असतात आणि तुम्हीच सांभाळता इथं जसं का?
ते बाहेरचंही काम हँडल करतात ना, त्याच्यामुळे ते सकाळी आणि संध्याकाळी असतात इथे.
चटणी कसली काकू?
ही इमली चटणी,
इमली. आणि आपली हिरवी चटणी काय?
ही पुदिना चटणी स्पेशल.
पुदिना चटणी का? वडापाव तयार करता का कस्टमरसाठी लगेच? लसूण चटणी बोलले काकू.
हे अजून जास्त
वडापाव
हे
दिला, वडापाव झालेला आहे आता. भाऊ भाऊ करताय सर, टाकून द्या दादा.
तीन
आला काकू, आमच्या सबस्क्रायबरांना काय सांगणार तुम्ही?
हेच की तुम्ही पण सगळे या, टेस्ट करा एकदा.
ते कस्टमर उभे त्यांच्याशीच थोडं विचारू आपण कशी टेस्ट. दादा, कशी टेस्ट?
एकच नंबर आहे. जवळ 3 वर्षापासून खातो.
हो का?
हा, धुळ्यात आलो म्हणजे इथला वडापाव खाल्ला नाही असं झालंच नाही आणि घरी पण घेऊन जातो.
आता आपण मुंबईचा वडापावच खात आहे. कितवा वडापाव आहे?
हा चौथा आहे.
चौथा वडापाव आहे.
हो.
डेंजर आहे ना यार.
वडापाव सारखा पण झाला. तुम्ही पण या, भेट द्या, खाऊन बघा, टेस्ट एकच नंबर आहे.
मित्रांनो, आपण आहे ना मुंबईचा वडापाव टेस्ट करायला आलो होतो आणि तेवढ्यात आपले ना सबस्क्रायबर भेटलेले, त्यांच्याशी बोलू आपण कसे त्यांचा एक्सपिरियन्स कसा राहिला आपल्या व्हिडिओ बघून. दादा बोला.
नमस्कार मित्रांनो. दादा एक नंबर बनवता आणि जिथं व्यवस्थित मिळतं तिथलेच व्हिडिओ बनवता दादा, बरं वाटतं.
दादा, व्हिडिओ कसे वाटतो तुम्हाला? हो. आता ना मित्रांनो, आपण आहे ना काकू दाखवताय आपल्याला त्यांचे मटेरियल कसं तयार करता, काय करता ते आपण बघायला जाणार आहोत. काकू, हे सर्व काय आहे?
इथे सगळं तयार होतो आपला माल, वडापाव पावडा इथे फ्राय व्हायचं काम करतो आणि बाहेर तर सेल करतो.
बघू शकता, रेडी केले गेलेले इथे, मागे लगेच तळण केले जातं.
वडापाव हे मूग भजीचं आहे,
मूग भजीचं पीठ आहे ते सगळं. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता
इकडे जलेबी फाफडा तयार होतो.
ते जलेबी फाफडा तयार होतोय समोरच आणि समोर समोरच आहे. बाहेर लगेच गेला की लगेच गाडी आहे आपली आणि इकडनं गरम तयार केलं की लगेच इकडं शिफ्ट होतं आणि लगेच इकडे कस्टमरना गरम गरम दिले जातं. काकू, इथे कोण थांबतं मेन म्हणजे?
मेन इथे आमचे माणसं कारागीर असतात.
काय जागा वगैरे कोणाची?
हे आमचे जैनच आहेत, दिलीपजी कुचेरिया म्हणून, त्यांचा सपोर्ट आम्हाला चांगला आहे. त्यांच्या हा
हो का, चांगली जागा मिळाली तुम्हाला मस्तपैकी, सावली आहे, झाडं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गरम गरम माल वगैरे काढण्यासाठी इथं काहीच प्रॉब्लेम नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे.
हो, त्यांचा सपोर्ट चांगला आहे. नाही, हा यांचा सपोर्ट खूप चांगला आहे आम्हाला.
कारागीर लोक आहेत.